उद्या शुक्रवार 16 तारखेला आपल्या मावळ तालुक्यात ऐतिहासिक अशा तळेगाव दाभाडे शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांची जनसन्मान यात्रा सकाळी 10:30 वाजता आपल्या शहरामध्ये या यात्रेचं आगमन होतं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील सर्व प्रमुख पदाधिकारी आणि माझ्या सहकारी यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी जय्यत अशी तयारी आज जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. गेले 5-6 दिवसापासून या यात्रेची संपूर्ण तालुक्यातील कार्यकर्ते सहकारी तयारी करत असताना माझ्या ग्रामीण भागातील वाड्यापाड्यावरून येणाऱ्या प्रत्येक महिला भगिनीला बसण्याची व्यवस्था असेल, त्यांना पाणी असेल किंवा जाण्यायेण्याची देखील व्यवस्था राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. प्रथमतः महिला भगिनींना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल की राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांनी मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण या योजनेचा शुभारंभ करत असताना कालच राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे देण्याकरता सुरुवात केलेली आहे. काल त्याचा शुभारंभ झालेला आहे आणि उद्या देखील काही भागामध्ये विशेष करून पुणे जिल्ह्यात आणि मावळ तालुक्यातल्या महिला भगिनींना पैसे वाटप त्यांच्या खात्यावरती जमा करण्याचा देखील शासनानं निर्णय घेतलेला आहे. 19 तारखेच्या आतमध्ये 90% राज्यातील महिला भगिनीच्या लाभार्थी आहेत ज्यांनी मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण या योजनेचे फॉर्म भरून दिलेत, त्या सर्व महिला भगिनींना 2 महिन्याचे हप्ते त्यांच्या खात्यावरती जमा होत आहेत. एक आनंद आणि समाधान नक्कीच या माध्यमातून माझ्या महिला भगिनींना या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे, एक दिलासा मिळणार आहे. आणि उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी येत असताना खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्लभाई पटेल, प्रांत अध्यक्ष खासदार आदरणीय तटकरे साहेब, त्याचबरोबर आमचे युवकचे प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण, त्याचबरोबर महिला बाल हक्क आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर आणि काही मंत्रिमंडळातील आमचे ज्येष्ठ सहकारी हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहत आहेत. मी मावळच्या जनतेला आवाहन करतो की उद्याचा हा सोहळा होत असताना महिला भगिनींना आपण एक सहकार्याची भूमिका ठेवून आपल्या आया बहिणींना एक सहकार्य होईल किंवा त्यांना पहिलं प्राधान्य मिळेल, हाच आमचा उद्देश आहे. आणि म्हणून उद्या महिला भगिनी, त्याचबरोबर शेतकरी बांधव, वडीलधारी, विद्यार्थी विद्यार्थिनी यांना देखील या ठिकाणी कार्यक्रमाला निमंत्रित करतो. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून यावं असं देखील आवाहन करतो. धन्यवाद.
रूपरेषा काय असणार आहे सकाळपासून कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार?
उद्या सकाळी साधारणतः 10 वाजता दादा लिंबा फाट्यावरती येतील. 10 वाजल्यापासून तर 10:30पर्यंत मिरवणुकीचं आयोजन केलं आहे. या मिरवणुकीमध्ये बैलगाडीतून दादांना जो आपल्या ग्रामीण भागातली परंपरा ही शेतीची बैलजोडी आणि बैलगाडी यातून दादांची मिरवणूक निघेल. ढोल ताशे असतील, त्याचबरोबर पारंपरिक आपले काही सांस्कृतिक देखील जे आपण या ठिकाणी खेळ घेतो किंवा जे आपले नृत्य आहेत त्या माध्यमातून दादांचं स्वागत केलं जाईल. आणि वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. मग काही भागामध्ये माझ्या अल्पसंख्याक समाजाचे बांधव भगिनी दादांच्या स्वागतासाठी उपस्थित राहणार आहेत. काही भागामध्ये आदिवासी समाजाचे माझे बांधव भगिनी वडीलधारी दादांच्या स्वागताकरता उभे राहत आहेत. असे वेगवेगळ्या समाजातील घटक प्रत्येक ठिकाणी दादांच्या स्वागतासाठी असणार आहेत. आणि त्यानंतरनं दादांचं व्यासपीठावरती आगमन झाल्यावरती मावळ तालुक्यातील माझ्या बहुजन समाज, मग त्यामध्ये अल्पसंख्याक असेल, आदिवासी असेल, माझा विशेष करून दिव्यांग बांधव हा देखील त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. दलित समाज आहे, OBC समाजातील अनेक घटक ते देखील दादांच्या उपस्थितीमध्ये प्रमुख प्राथमिक स्वरूपात काही महिला भगिनींना स्टेजवरती घेऊन दादांना औक्षण करतील. रक्षाबंधनाची दादांना एक भेट म्हणून राखी बांधून दादांचं स्वागत करतील आणि त्यानंतरनं कार्यक्रमाला सुरुवात होईल. सुरुवातीमध्ये महिलांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका अध्यक्ष आमची भगिनी दीपालीताई गराडे या आलेल्या मान्यवरांचं स्वागत करतील. त्यानंतरनं प्रास्ताविकामध्ये एक लोकप्रतिनिधी म्हणून नक्कीच मला त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. आणि त्यानंतरनं राज्यातील प्रमुख मंडळी असे एक साधारणतः 4 मान्यवरांचीच प्रमुख फक्त त्या ठिकाणी भाषणं होणार आहेत. परंतु दादांचं अगोदर स्वागत होणार आहे, त्यापूर्वी मंगळागौरीचा देखील कार्यक्रम या ठिकाणी काही महिला भगिनींच्या माध्यमातून त्यांच्या संकल्पनेतून होतोय. मग सुरुवातीला मंगळागौरीचा कार्यक्रम होईल आणि दादांचा कार्यक्रम संपन्न झाल्यावरती परत नंतरनं मंगळागौरीचा आणि इतर काही महिला भगिनींचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले आहेत आणि त्यानंतर या कार्यक्रमाची सांगता होईल.
भोजनाची व्यवस्था वगैरे
या ठिकाणी आल्यावरती पाणी किंवा भोजन ही सगळी व्यवस्था असणार आहे. आता ग्रामीण भागातून येणाऱ्या माझ्या महिला भगिनींना आम्ही कार्यकर्त्यांनी सहकाऱ्यांनी माझ्या जाण्या येण्याची देखील काही व्यवस्था केलेली आहे. त्या प्रत्येक भागातून येण्या जाण्याची देखील व्यवस्था गाडीतून केलेली आहे.
दादा, तालुक्यामध्ये कुठे कुठे फिरणार आहेत, लोणावळ्याला जाणार आहेत, काय इकडं जनसामान्य?
या ठिकाणी 1 वाजता साधारणतः 12:30 ते 1च्या दरम्यान ह्या कार्यक्रम संपन्न झाल्यावरती गणेश आप्पा ढोरे वडगावला यांच्या निवासस्थानी काही प्रमुख पदाधिकाऱ्यांची, मग विशेष करून महायुतीतले काही प्रमुख पदाधिकारी त्या ठिकाणी असणार आहेत, त्यांच्याशी चर्चा किंवा काही या भागातल्या सूचना असतील तर त्या देखील जाणून घेणार आहेत. आणि त्यानंतरनं आपल्या लोणावळा शहरामध्ये साधारणतः 1:30 वाजता कुमार रिसॉर्ट या ठिकाणी व्यापारी बांधव म्हणजे जे आपल्या लोणावळा शहरातले मुख्य पर्यटनाला आकर्षित करण्याकरता स्थानिक भूमिपुत्रांचे जे रोजगार आहेत त्यामधला स्थानिक व्यापारी बांधव असेल की जो चिक्कीचं उत्पादन करतो आणि चिक्की आपले प्रसिद्ध असलेलं खाद्यपदार्थ आहे त्याचं देखील कशा पद्धतीनं नियोजन केलं जातं, चिक्कीला अजून चांगल्या पद्धतीनं एक दर्जा मिळावा ही देखील व्यापारी बांधवांची मागणी आहे. त्याकरता त्या ठिकाणी व्यापारी बांधव असतील, माझे टॅक्सी आणि रिक्षा संघटनेचे देखील माझे सहकारी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर ट्रॅफिकच्या काही समस्या आहेत त्याबाबत काही नागरिक त्या बैठकीला, त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. वेगवेगळ्या भागातील वेगवेगळे विषय घेऊन त्यामध्ये ॲग्रो टुरिझम हा देखील महत्त्वाचा विषय लोणावळा शहरामध्ये ग्रामीण भागातले जे आपले स्थानिक शेतकरी किंवा भूमिपुत्र ॲग्रो टुरिझमच्या माध्यमातून टेंट व्यवसाय करतात ते देखील त्या मिटिंगला, त्या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत.
पत्रकारांशी काही दादा बोलणार आहेत का हा कार्यक्रम झाल्यानंतर? पत्रकार परिषदेची काही टाइम आहे का?
या पत्रकार परिषदेत मी तशा पद्धतीने अजून कुठली वेळ दादांच्या प्रोग्राममधली पाहिलेली नाही आहे, परंतु इथला कार्यक्रम संपल्यानंतरनं वडगावला गणेश आप्पा ढोरे यांच्या घरी स्नेहभोजन आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाल्यावरती आपल्याला जर का ठिकाणी पत्रकार परिषद घ्यायची असेल तर त्याशी मी सूचना किंवा विनंतीपूर्वक त्या नियोजन करून देईल.
दादांनी तालुक्याला सर्वाधिक निधी दिलेला आहे. दादा काही तालुक्यामधले जे प्रामुख्याने उपजिल्हा रुग्णालय कानी आहे, पुन्हा मोठे ब्रिज आहे, या ठिकाणी काही भेटी देणार आहेत का जनसन्मान यात्रेच्या दरम्यान?
नाही, आता नाही, आता राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या योजना मागच्या अधिवेशनामध्ये घोषणा करण्यात आल्या त्या योजनांचा जनतेपर्यंत लाभ मिळाला पाहिजे, त्या योजनेचे लाभार्थी झाले पाहिजे आणि ह्या योजना कायमस्वरूपी महाराष्ट्रातल्या जनतेला मिळणार आहेत हा विश्वास देण्याकरता खरं तर दादा हा जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून येत आहेत. ज्या शेतकरी बांधवांकरता योजना सुरू केलेल्या आहेत, ज्या माझ्या महिला भगिनींकरता, विद्यार्थ्यांकरता योजना सुरू केलेल्या आहेत, त्याचा संपूर्ण माहिती आणि एक विश्वास या यात्रेच्या माध्यमातून मावळ तालुक्यातल्या जनतेला दादा देतील आणि त्याकरताच उद्याची ही जनसन्मान यात्रा असणार आहे. पुढच्या काही दिवसानंतर मावळ तालुक्यातील महत्त्वाकांक्षी प्रकल्प असतील किंवा मूलभूत सुविधांकरता जे आपण काही कामं हातामध्ये घेतली, जी पूर्णत्वास गेलीत आणि ज्या कामांचा शुभारंभ करायचा आहे ते पुढच्या महिन्यातल्या साधारणतः पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये पुन्हा दादा मावळमध्ये येऊन त्या सर्व कामांचं भूमिपूजन आणि शुभारंभ करतील.
आता शेवटचा प्रश्न आहे की महायुतीमध्ये तुम्ही आहात, तर यामध्ये आपल्या तालुक्यामधील जे काही इतर घटक पक्ष आहेत यांना निमंत्रण दिलेलं आहे का? या संदर्भात काय सांगाल?
नाही, हे बघा आता काय आहे की आज तरी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून किंवा सर्व सहकारीच या कार्यक्रमाचं आयोजन करतोय. महायुती म्हणून असं आम्ही कुठेही बॅनरबाजी केली नाही किंवा प्रमुख नेत्यांचे देखील बॅनरवरती कुठं फोटोही घेतले नाही. त्यामुळं आम्ही देखील महायुतीतल्या नेत्यांनी किंवा इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी यावं अशी अपेक्षा ठेवणं योग्य संयुक्तिक राहणार नाही. आणि म्हणून मला एवढं सांगायचं आहे की हा कार्यक्रम महायुती म्हणून नसून तर राज्याचे अर्थमंत्री या ठिकाणी येत असताना ज्या शासनाकडनं सरकारकडनं योजना घोषित करण्यात आल्या त्या योजनाच्या संदर्भातला हा जनसन्मान यात्रेचा आमचा दौरा असणार आहे.
अण्णा, जनसन्मान यात्रेसाठी मोठ्या प्रमाणावर तुम्ही मंडप घातलेला आहे, तर तालुक्यात त्याची मोठी चर्चा आहे. साधारण यात आसन क्षमता किती आहे आणि आपल्याला काय अपेक्षित आहे, किती पब्लिक येईल?
साधारणतः या ठिकाणी 20,000 महिला भगिनी आणि शेतकरी असतील, बाकी इतर देखील घटक समाजातले किंवा विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी बसतील अशा पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि जर त्यापेक्षा अधिकच संख्या झाली तर आम्ही बाकी देखील सुशीला मंगल कार्यालय आणि आपला मुख्य DP रोडच्या अंतर्गत जो रोड आहे त्या रोडवरती देखील बसण्याची व्यवस्था केली आहे. साधारणतः उद्या 20-25 हजार नागरिक या ठिकाणी येतील असा आम्हाला पोलीस विभागाकडनं अंदाज सांगण्यात आलेला आहे. Thank you so much.
तर पत्रकारांसाठी असं मागच्या वेळेस त्या कार्यक्रमाला पत्रकार.
ते अरे ते पत्रकारांची व्यवस्था असेल तर काय झाले उद्या.
मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या कुठल्याही कार्यक्रमाचं आगळं वेगळं आणि देखणं नियोजन असतं. असा सुसज्ज मंडप या ठिकाणी तसेच आसन व्यवस्थेसाठी या ठिकाणी खुर्च्या वगैरे लावण्यात आलेल्या आहेत आणि सर्व कार्यकर्ते आणि महिला भगिनींना आश आहे ते उद्याचा होणारा जो कार्यक्रम आहे जनसन्मान यात्रा आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि इतकी जबरदस्त नियोजन हा जो भव्य असा हॉल करण्यात आलेला आहे आणि कार्यकर्ते गेल्या 8 दिवसापासून अहोरात्र प्रयत्न करून या ठिकाणी जय्यत तयारी केलेली आहे. उद्या तालुक्यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार येत आहे, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.